मस्त कंटे घेऊन आल्या.
आता खपल्यावर सगळ्या सगळ्या.
मंगल मूर्ती. बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार. तर मंडळी, आज मी आलेली आहे ठाण्याला आणि उद्या गणपती बाप्पाचं आगमन आहे, त्याच्यामुळे भरपूर अशी खरेदी करायची आहे. तर त्याच्यासाठी आज मी ठाण्याला आली आहे आणि बाजार इतकं भारी लागलं आहे सकाळी सकाळी. पूर्ण या काकीना रानभाज्या वगैरे घेऊन बसल्या, त्याच्यानंतर फुलं पानं जे जे काही हवं असतं ना गौरीला वगैरे सगळं काही घेऊन बसल्यात. तर चला आता मी पण आता सगळं काही घेते जे जे काही मला घ्यायचं आहे ते, आणि तुमच्यासोबत शेअर करते आजचा ठाण्याचा बाजार. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू. हे कसं बनवून देणार काकी? गुच्छा कसं बनवून देणार?
ते 200, 250, 300 तसं लागतं.
अच्छा अच्छा. काही मंडळी, इथे बाजारामध्ये गाबोळीची भाजी विकायला आलेली आहे, छान मस्त अशी. द्या ना ताई, द्या मला. कशी लावून देणार? पाच लावून द्या मला. आता मस्त गाबोळीची भाजी घेतली बाप्पाच्यासाठी. मंडळी, इतकी गर्दी आहे ना बाजारामध्ये की चालायला काय कशालाच वाट नाही इथे. बाप्पा, बाप्पा. पूर्ण मार्केट एकदम सकाळी सकाळी 7:30 वाजता गच्च झाला एकदम. आणि जे गौरी गणपतीसाठी जे जे काही लागतं ना ते सगळं या मार्केटमध्ये आता मला मिळून जाईल. आणि मस्त गावठी भाज्या, पालेभाज्या वगैरे सगळं काय आहे याच्यामध्ये. तर चला आता काय काय घ्यायचं ते घेते मी. आणि गर्दी बघा तुम्ही, सकाळचे फक्त 7:30 वाजलेले आहेत आणि सकाळचे 7:30 वाजता इतकी गर्दी आहे. चलो, मस्त कंटे घेऊन आल्या.
आता खपल्यावर सगळ्या सगळ्या.
मला का माहिती तुम्ही आल्या त्या. बाबू मला पण देणी, जाऊ बाई मला पण देणी. किती वाजता आल्या अशा? हा ग, कतीला मग कंटी कतीला? का ग? कितीच आहे काकी? हा, 100ला 4 आहेत का? आणि हे 100 रुपयाला एक. दादा मला द्या ना एक बनवून. हे पण पिशवीतच टाकून द्या ना मला. बाबा तुम्ही बाजारात पिशव्या नको घालायला.
ठाण्याशी तर जाऊन आले मी आणि घरातलं काही काम नाही, आता आवरलं. सकाळी लवकर उठून गेलेली, बरोबर मी सकाळी 6:30 वाजता इकडनं उठून गेलेली ठाण्याला आणि मार्केटमध्ये इतकी गर्दी होती ना, इतकी गर्दी होती भयंकर. चला आता असो, आता बाजारातून तर जाऊन आले आणि फळं फुलं जे जे काही हवं होतं ना ते सगळं आता घेऊन आले. आता काय मार्केटमध्ये पुन्हा जायची काही गरज नाही आहे. आणि आज बहुतेक मोहिश चिन्मय जाईल बाप्पा आणायला. आज जर नाही आणलं तर उद्या सकाळी आपण बाप्पा आणणार आहोत. आज आहे शुक्रवार, तर उद्या छान असं बाप्पांचं आगमन होणार आहे. तर चला आता चाय पिते जरासं. चाय पिऊन झालं की लगेच फ्रेश होते आणि मग कामांना सुरुवात करते. तर आजच्या दिवसभरामध्ये काय काय होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि पुन्हा एकदा माफी मागेन मी सगळ्यांची, कारण की आपले ब्लॉग कंटिन्यू येत नाही आहेत. त्याचं कारण असं की मला थोडासा वेळ भेटत नाही आहे व्हिडिओ बनवायला, त्याच्यामुळे. तर सांभाळून घ्या तुम्ही सुद्धा. सो चलो आता. लकीची मान बघ कशी. हा देवा देवा क लकी मान मोरल ना राजा, अशी मान मोडेगा बाबू तेरा. ऐचा करो, ऐचा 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 करो, ऐचा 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 करो, आ ऐचा ऐचा ऐचा. हा ठेव आता मान, ठेव याच्यावर मान, मान ठेव आता याच्यावर ठेव. आता गादी दिली तुला मस्त डोका ठेवायला. झोप आता, उठू नको अख्खा दिवस, डायरेक्ट दुपारच्या जेवायला उठ, झोप आता. इकडे ताईंना मी सांगितले दुर्वा कापायला, कंठी बनवायची म्हणून. ताई उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा का तुम्ही असणार उद्याच्या ब्लॉगमध्ये. <laughs> मस्त कंठी बनवायला त्यांना दुर्वा कापायला सांगितलंय मी.
The next day.
चिन्मयची टोपी बघा, ही दादा कुठे गेली एका साईडला. सोनू, चिन्मयची टोपी कुठे चालली? ऐसा पहनता है क्या टोपी? ऐसा ऐसा पहनता है टोपी बाबू.
हा, आता ना फुल फुल व गणपती.
मंगळमूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, झळके माळा मुक्ता फळाची.
मोरया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर सुखरा गौरी सुकरा, चंदनाची उटी कुंकुमे शाळा,
The next day.
नमस्कार. तर छान असं आपल्या घरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, पण मला काही व्हिडिओ बनवायला वेळ भेटला नाही, त्याच्यामुळे तुम्हाला काही ब्लॉग आलेले नाही आहेत, खूप दिवस झाले. तर आज बरं थोडंसं वेळ आहे तर बनवते आणि जसं थोडं थोडं जे काय मला शूट करायला जमेल तसं मी करेन, कारण की घरातली भरपूर अशी कामं आहेत. आणि माझ्या मदतीला रीना आली, रीनाची मुलगी आली आणि आमच्या रूमच्या ताई आहेत आणि ते आमच्या आत्या सासू आल्या आहेत. गोगलमध्ये बघा किती भारी दिसतात, एकदम चिकण्या. ए ए ए चिन्मय, 70-80ची हिरोईन दिसते आपली आई. <laughs> आईचं आमच्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय ना, म्हणून आमच्या आईने काळा चष्मा लावले. काय बोलतात तो गाणं कसं आहे? ए रीना, गाणं कसं आहे रे? गोरे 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 मुखडे पे काला काला चष्मा.
पे काला काला चष्मा,
पण आमची आई काळी आहे, आमची आई काही गोरी नाही आहे. काळ्या अंगावरती पण काळा चष्मा भारी दिसते. आणि मॅचिंग बघा कशी केली आज, माझ्या जोडला मॅचिंग केली. आई बोलली आपण दोघी जणी आज मॅचिंग करू मस्त. हा, साडी पण काळी, चष्मा पण काळा, सगळा काळा काळा, फक्त सोना घातलाय सोन्याचा. 50 तोला, 50 तोला. आणि तुम्हाला आमच्या आईने मोदक बनवलेले दाखवते. इतके भारी मोदक बनवतात ना आमच्या आई, असे मोदक मला सुद्धा नाही जमत बनवायला. तुम्हाला दाखवते बनवलेले मोदक किती भारी आहेत ना. हे बघा किती भारी दिसतात. आमच्या आईच्या डोळ्याचं ऑपरेशन झाले ना, म्हणून काळा चष्मा घातला आईने का. अय छोटा गणपती, अय छोटा गणपती, त्याला बघा छोटा गणपती लागतोय, छोटा भीम. अरे मुस्कान बघा तिकडे सावकाश. मुस्कान काय क्या बात है, मेरा कपड़ा पहन के एकदम भारी भारी दिखती है. <laughs> उसके ऊपर सूट भी हो रहा है कपड़ा, देख ना. चिन्मय काजू बदाम कापून देतोय खीर बनवायला. या आमच्या रूमच्या ताई एकदम बिझी आहेत. कालपासून ताई टाइमच नाही रे का आपल्याला, धावपळ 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 नुसती. आणि इकडे आमचे कुक, चायनीज वाले कुक इकडे मस्त मंचुरियन बनवायला घेतलेत. हे बघा, आता इथे वरण झालंय, भजी वगैरे सगळं काढायचंय अजून. हे बघा भात. चला.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती मागे मी बघा ते.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
अरे नाही तसा एक पण नाही.
मोरया!
मंगल मूर्ती मोरया. बाप्पा, गणपती बाप्पा.
आलो आलो.
गणपती बाप्पा.
मोनू, लाईट चालू कर ना डॅकची, जरा उजेड तरी पडेल.
हो, कालो पडले ना सगळीकडं.
लाईट चालू कर ना समोर. मोरया रे बाप्पा मोरया रे. तीन, चार. एक, दोन,
तीन, चार. गणपतीची जय जयकार. एक, दोन, तीन, चार.
बाप्पा, मंगल मूर्ती.
मोरया.
ये ये घे, ये घे, ये ये, ठेवा, ये ठेवा. थांब, ये थांब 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 थांब. आता ठेवा इथे साईडला कुठेतरी.
गोविंद कोण आहे?
आलू आलू. हा, जा जा. अरे, वो कैसे निकलेगा अब? पाट पाट पाट.
अरे पाटावर.
ए, पाट साथ में लेके जाना पड़ेगा. आ जाए. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. तो उलटा पोते बरोबर नाही ना. हा.
जरा. अनिल अनिल चांगले चांगले करा.